मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली आता रूममध्ये चाललेली असताना तिच्या कानावर आवाज येतो. आता संतोषला फरफटतच घरी घेऊन येत असतो. संतोष ओरडत असतो की मी काहीही केलेलं नाही, मला अगोदर सोडा. आता अर्जुनचं असं वागणं पाहून सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. प्रताप विचारतो, अर्जुन हे काय? त्यावेळी आता प्रतापच्या पायाजवळ संतोषला ढकलून देत अर्जुन म्हणतो, खरा गुन्हा कबूल कर. त्यावेळी पूर्णाजी विचारतात की काय अर्जुन, अरे हा कोण आहे आणि याने काय केलं? आता तो काहीही सांगायला तयार नसतो. त्यावेळी अर्जुन त्याच्या सणकण एक कानाखाली मारतो आणि म्हणतो, सांग तू काय केलंस ते. तेव्हा अर्जुन, अरे संतोषला का मारतोस तू, असं प्रताप विचारतो. त्यावेळी आता अर्जुन अजूनच त्याला चोप देतो. तेव्हा अस्मिता विचारू लागते, डॅडा तुम्ही ओळखता का या माणसाला? आता अर्जुन हा खूपच चिडलेला असल्यामुळे तो कुणाचंही ऐकायला तयार नसतो. तो संतोषची फार धुलाई करतो. घरातील सर्वजण आता अर्जुनला म्हणत असतात की प्लीज त्याला मारू नको, पण अर्जुन ऐकायला तयार नसतो. त्यावेळी प्रताप आता जोरातच ओरडतो, अरे अर्जुन त्याचा तू जीव घेणार आहेस का? सोड त्याला अगोदर, तो माझ्या कंपनीत काम करतोय. तेव्हा अर्जुन म्हणतो की हाच आहे तो, तुमच्या ट्रकमध्ये यानेच ड्रग ठेवले होते. हे ऐकता सर्वांना धक्का बसतो. प्रताप म्हणतो, असं होऊ शकत नाही, तो 10 वर्ष झालं माझ्या कंपनीमध्ये काम करतोय, तो खूप प्रामाणिक आहे. तेव्हा संतोष म्हणतो, मी हेच सांगण्याचा त्यांना प्रयत्न करतोय, पण अर्जुन सर ऐकायला तयारच नाही. त्यांनी सरळ मला गाडीत टाकलं आणि इकडे फरफटतच घेऊन आले. त्यावेळी अर्जुन म्हणतो, खरं बोल नाही तर अजून तुला मार देईन. त्यावेळी सायली म्हणते, शांत व्हा जरा. तेवढ्यातच तेथे महिपत, साक्षी, चैतन्य आणि रविराज हे सर्वजण येतात. आता त्या चौघांना असं आलेलं पाहून सर्वांनाच धक्का बसतो. त्यावेळी संतोष लगेच महिपतजवळ जातो आणि म्हणतो, अर्जुन सरांनी सरळ मला इकडे आणलं आणि मला खूप मारलं. त्यांचं असं म्हणणं आहे की मीच ते ड्रग्स त्या ट्रकमध्ये ठेवलंय. त्यावेळी महिपत म्हणतो, अगोदर डोळे पुस, असं म्हणून तो संतोषला रुमाल देतो. तर आता अर्जुन म्हणतो, हे कोण आहे तुला आता वाचवणार आहे? म्हणून तो महिपतला म्हणतो, तू इथे का आला आहेस? त्यावेळी महिपत आता साळसूतपणाचा आव आणत म्हणतो, काय आहे ना अर्जुन साहेब, तुम्ही अजून एका निर्दोष माणसाला दोषी ठरवताय. प्रताप म्हणतो, पहा ना आता महिपत सर, अहो अर्जुन म्हणतोय की या संतोषने माझ्या ट्रकमध्ये ड्रग्ज ठेवले आहेत. पुढे महिपत म्हणतो, कशावरून? तुमच्याकडे काही पुरावे आहेत का? तुमच्याकडे CCTV footage, काही व्हिडिओ, फोटो वगैरे असेल तर आम्हालाही दाखवा. त्यावेळी अर्जुन म्हणतो, पुरावे तर मी मिळवेनच. पूर्ण आजी म्हणतात की तुझ्याकडे आत्ता नाही आहे ना पण पुरावा. तेव्हा अर्जुन म्हणतो की या संतोषला सोडवण्यासाठी हा महिपत शिकरे हा अख्खी वकिलांची टीमच घेऊन इथे आला आहे, म्हटल्यावर यापेक्षा अजून तुला कोणता पुरावा हवाय? अगं पूर्णाजी, तुला माहीत नसेल पण या महिपत शिकरेने संतोषला हे ड्रग्स त्या ट्रकमध्ये ठेवायला सांगितले.
आता अर्जुनचं हे बोलणं सर्व रविराज ऐकून घेतो आणि म्हणतो, अर्जुन सुभेदार, तुमचे थेरी चांगले आहेत, पण वकिलाने थेरी सांगायच्याच नसतात, फक्त पुरावे द्यायचे असतात. त्यावेळी अर्जुन म्हणतो, या संतोषला महिपतच्या बंगल्यातून बाहेर पडताना मी स्वतः पाहिलं आहे. असं म्हणून तो प्रतापला म्हणतो, तुमच्या स्टाफचं महिपतशी काय कनेक्शन आहे मलाच सांगा, तो त्याच्या बंगल्यात का गेला होता? त्यावेळी साक्षी आता मध्येच बोलू लागते आणि म्हणते, प्रताप काका, हाच प्रश्न चैतन्याला देखील पडला होता, पण अहो अण्णांना जेव्हापासून समजलं तुमच्या ट्रकमध्ये ड्रग्स आहेत ना, तेव्हा ते पर्सनली केसमध्ये लक्ष घालू लागले आहे. त्यांना धड झोपसुद्धा येत नाही. त्यांनी या संतोषला इकडे बोलवलं होतं. रविराज देखील सर्वांना सांगतो की शिखरे हे मला सर्व विचारूनच करत होते. त्यावेळी महिपत म्हणतो, मी सुद्धा संतोषला खूप प्रश्न विचारले, पण माझ्या हाती काहीच लागलं नाही. पुढे संतोष म्हणतो, मला त्या बंगल्याबाहेर अर्जुन सर दिसले आणि त्यांनी लगेच मला मारायला सुरुवात केली. प्रताप म्हणतो, अर्जुन तू पुन्हा तेच करतो आहेस, अरे चोर सोडून संन्यासाला का फाशी देतो? पुढे आता प्रताप म्हणतो की या संतोषने माझा खरंच आणि कंपनीला सुद्धा खूप फायदा करून दिला आहे. त्यावेळी अर्जुन म्हणतो, पण यावेळी तुमचा तो फायदा करून देत नाही डॅड. तेव्हा प्रताप म्हणतो, अरे तो माझा संबंध आहे, मी बघून घेईल काय करायचं ते. तू माझ्या कंपनीच्या प्रकरणामध्ये का पडतोय? कारण तू माझा वकील नाहीस. तेव्हा कल्पना विचारते, काय म्हणालात तुम्ही? अर्जुन तुमची केस घेत नाहीये का? त्यावेळी प्रताप म्हणतो, नाही, माझा वकील हा रविराज किल्लेदार असणार आहे. त्याला बायकोच्या सल्ल्याने चालणारा वकील अजिबात नको आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणतात की प्रताप, तू जो निर्णय घेतोस ना तो योग्यच घेत आहे, अगदी बरोबर बोललास तू. रविराज देखील म्हणतो, पूर्णाई तुम्ही काळजी करू नका, लवकरात लवकर शोधून काढेल प्रतापला नक्की कोणामुळे जेलमध्ये जावं लागलं. तेव्हा महिपत अगदी शांतपणे म्हणतो, अहो प्रतापराव, उगीच नका लेकरावर ओरडू, आपण मोठ्यांनीच लहानांना समजून घ्यायचं असतं, असा साळसूदपणाचा आव तो आणत असतो. त्यावेळी अर्जुनला खूप राग येतो. मग सायली आता भयंकर चिडते आणि म्हणते, महिपत शिखरे, तुम्ही मुळात या घरच्या प्रकरणामध्ये पडूच नका आणि इथे मुलामध्ये व बापामध्ये कोणत्याही प्रकारचे वाद नाही आहेत आणि जरी असले ना तरी आम्ही आमचं पाहून घेऊ. आधी संकट आणायची, मग ती स्वतःच सोडवायची आणि मग त्याची कसून चौकशी करायला सुरुवात करायची. ही नाटकं तुम्ही बंद करा. तेव्हा सायलीने असं बोलल्यानंतर अर्जुन तिच्याकडे पाहत राहतो. पूर्णाजी म्हणतात, हे मुली, तुला कोणीमध्ये बोलायला सांगितलं? तेव्हा सायली म्हणते, माझा या घराशी असलेल्या संबंधामुळे मला हा अधिकार मिळालेला आहे. हा महिपत आणि साक्षी या घरावर पडलेली काळी सावली आहे. त्यावेळी चैतन्य म्हणतो, सायली, आता अर्जुनचं ऐकून तू सुद्धा असंच बोलणार आहे का? तेव्हा कुणाच्या इन्फ्लुएन्समध्ये येण्यासाठी सायली म्हणजे तू नाहीये असं आता अर्जुन रागातच चैतन्याला म्हणतो. त्यानंतर रविराज आता अर्जुनला बजावतो की तू महिपत शिकरे विरोधात खोटे पुरावे गोळा करतो आहेस आणि प्रतापच्या म्हणजेच एका साक्षीदाराला तू बेदम मारहाण करतो आहेस. तुझी सनद रद्द करण्यासाठी मला अजिबात वेळ लागणार नाही. धमकीच रविराज देतो. त्यामुळे हे ऐकता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. अर्जुन देखील आता त्याच्याकडे पाहतच राहतो. त्यावेळी चैतन्य म्हणतो की अर्जुन, आपण दोघेही रविराज सरांचे शिष्य आहोत ना रे, आणि मग तू असा कधीपासून वागायला लागलास? त्यावेळी रविराज म्हणतो, सांगितलेलं अर्जुन कधीच विसरला आहे, आता त्याची गुरु दुसरीच कोणीतरी आहे, असं म्हणून तो सायलीकडे पाहतो. त्यामुळे तिला खूप वाईट वाटतं. तर रविराजला हे असं बोलणं ऐकून खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर सर्वजण तेथून जातात. तेव्हा अर्जुन म्हणतो, मला एक गोष्ट कळत नाही आहे डॅड, तुम्ही त्या महिपत शिखरेवर कसा विश्वास ठेवताय? अहो, मी एवढा जीव तोडून तुम्हाला सांगतोय तरी तुमचा माझ्यावर विश्वास नाही. आता कल्पना यामध्ये काहीच बोलत नाही. तर पुढे आता पूर्णाजी आणि प्रताप हे रागातच तेथून जातात. तेव्हा सायली म्हणते, पूर्णाजी थांबा जरा. म्हणून ती सांगते की आपल्या घरामध्ये फूट पडतीये हे तुम्हाला दिसतंय, पण माझ्यामुळे किंवा यांच्यामुळे नाही, महिपत शिकरे आणि साक्षीमुळे. आता मला एवढंच वाटतंय की या दोघांचा चेहरा लवकरात लवकर उघड पडावा, जेणेकरून तुम्हाला समजेल की ते दोघेही कसे आहेत. इकडे महिपत संतोषला घेऊन आता दुसरीकडेच येतो आणि लगेच गण काढतो. तेव्हा आता संतोष खूप घाबरतो आणि म्हणतो, तुम्ही ही गण का काढली? कुठेही तोंड उघडणार नाही, तुम्हाला शब्द दिलाय ना. त्यावेळी महिपत म्हणतो की नाही, तू तोंड कधीच उघडणार नाही, नाहीतर तुला माहीत आहे, असं म्हणून तो पुन्हा संतोषवर एकदा गण रोखतो. संतोष म्हणतो, तुम्ही केलेले उपकार मी आयुष्यात कधीही विसरणार नाही. त्यावेळी आता महिपत म्हणतो, तू कसा विसरशील? अरे चाराने ऐवजी तुला 4000 रुपये मिळतात आणि तुझा घरी सुखाचा संसारसुद्धा आहे, बायको पोरंसुद्धा आहेत, त्यांना खुश ठेवायचं आहे ना तुला. तेव्हा संतोष म्हणतो हो. महिपत त्याला सारखा बंदुकीचा धाक दाखवत असतो, तर संतोष खूप घाबरलेला असतो. दुसरीकडे पूर्णाजी या अजिबात जेवण करायला तयार नसतात. अस्मिता आणि विमल समजावत असतात. पुढे विमल म्हणते, हे जेवण सर्व वहिनीने बनवलं आहे, सायलीताईंनी हातसुद्धा लावला नाही. त्यावेळी आता पूर्णाजी म्हणतात, तू पण तशीच तिच्या बाजूने आहे, तू जा बरं, मला जेवायचं नाही. तेव्हा विमलला नाईलाजाने जावं लागतं. दुसरीकडे प्रताप आता खूप चिडलेला असतो. तो म्हणतो, अर्जुन हा माझा मुलगा असून असा का वागतो? मला तर त्याच्याबरोबर बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे. कल्पना म्हणते, असं का करताय तुम्ही, मला कळतच नाही, असं म्हणून ती त्याला जेवायला सांग. तुम्ही अर्जुनला केस लढायला का देत नाही, त्याला कसं वाटत असेल? तेव्हा तो त्या परिस्थितीसाठी जबाबदार आहे, कारण तो त्याच्या बायकोच्या सल्ल्याने चालणार आहे. मला जर जिंकायचं असेल तर रविराज किल्लेदारासारखाच वकील हवा, असं म्हणून आता तो तो विषयच टाळतो. त्यावेळी कल्पना म्हणते, तुम्ही जेवण करून घ्या. त्यावेळी तो म्हणतो की मला भूकच नाही आहे. इकडे कुणीही जेवलेलं नसतं. तेव्हा कल्पना विचारते, सर्वांची ताटं तशीच आहेत ना, कुणीच जेवलं नाही ना? त्यावेळी सायली म्हणते, नाही ना, कुणीच जेवायला तयार नाही आहे. मग आता अर्जुन देखील त्या सर्वांकडे पाहत असतो, त्याला खूप वाईट वाटत असतं.
तेव्हा त्याच्या डोळ्यात पाणी येतं. कल्पना आता रडतच विचारते, सायली, आपल्या घराला कुणाची दृष्ट लागली आहे का गं? तेव्हा अर्जुन इकडे मनातल्या मनात म्हणतो की महिपत आणि साक्षीची दृष्ट आपल्या घराला लागली आहे, असं म्हणून तो त्या दोघांवर आता खूपच चिडलेला असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन महिपत साक्षीला कसं अडकवायचं करत असतो, तर सायली आता त्याला मदत करत म्हणते की जर सरळ हाताने घास भरवता नाही आला तर आकडा करून भरवावा. अर्जुन म्हणतो, म्हणजे काय? संतोषकडून सत्य कसं वदवून घ्यायचं हे मी पाहते, असं सायली म्हणते. तर अर्जुन म्हणतो, संतोष, आता मी आलो आहे, तुला खरं बोलावंच लागेल. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.